गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आज आहे शनिवार 9 तारीख. तर आता आपण आहोत आपल्या डोंगरीकर कॉटेजमध्ये, म्हणजे लक्ष्मी लॉजमध्ये. आता आपण निघतो आहे एका मस्त ॲडव्हेंचर सफरमध्ये. इथून आपल्याला 60 किलोमीटरवरती एक छानसं लोकेशन आहे. ते काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेन. सो स्टे ट्यून. आणि अभिषेक, लोकेशन एक नंबर आहे, तुला हे माहिती आहे, पण जरा एक असं जरा म्हणतात ना, काय बोलतो आपण त्याला ते काय तुला काय वाटतं तिथे काय लोकेशन असेल? जाऊन बघूया डायरेक्ट आता.
जाऊन बघू, चल.
जाऊन बघूया बाबा डायरेक्ट. ओके चलो फिर तुम्हाला पुढे कळत राहील, अपडेट देत जाईन मी की पुढे आम्ही कुठे कुठे चाललो आहे, कसं कसं चाललो आहे, तुम्हाला एक टू अप टू डेट देत जाईन. स्टे ट्यून. विषय काहीसा असा आहे की आत्ता आम्हाला जायचं होतं आगरदंडा जेटीला, म्हणजे चाललो आहे मी तिकडेच. जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं नाही की आगरदंडा जेटीला चाललो आहे, पण चाललो आहे. पण मध्ये असं एक छानसा व्ह्यू मिळाला आम्हाला, तर तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. 1 2 समोरच्या एकदम छानसं लोकेशनला मुरुड जंजिरा किल्ला दिसतोय. खरंच खूप विलोभनीय दृश्य आहे. मी तुम्हाला खूप दाखवायचा माझ्या परीने खूप प्रयत्न करतोय. एक नंबर नजारा आहे, फुल सिनेरी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता एकदम असं इकडे डोंगरावरती आहोत, इथं समोर समुद्र आहे, समोर तिकडे जंजिरा किल्ला आहे. अप्रतिम दृश्य आहे सकाळचं, खरंच म्हणजे कॅमेऱ्यात टिपण्यासारखं दृश्य आहे इकडून. तुम्ही इथं कधी आलात, कधी कसं व्हिजिट केलात मुरुडला, तर नक्की ह्या पॉईंटला व्हिजिट करा. हा ॲक्च्युली मस्त छान पॉईंट बनवलेला आहे, पण इकडे चांगलं असं हे पण आहे. तुम्ही हे पूर्ण डोंगराचा नजारा घेऊ शकता. हा पहा, असा सगळा नजारा आहे. हे बघा, असं छानपैकी आहे इकडे, एकदम सिनेरी एक नंबर आहे. खूप मजा येते या ठिकाणी, असं म्हणजे एकदम छान वाटतं, एकदम वाईब्स एकदम अप्रतिम वाईब्स आहेत. सो आता आपण आलो आगरदांडा जेटीला. हे इकडे कसा सीन आहे आत्ताचा असा. एक बोट आता जस्ट गेली आहे, तर आपल्याला आता इकडे थोडं थांबावं लागणार आहे. No problem. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, आता आपण चाललो आहे हरिहरेश्वरला शंकराच्या मंदिरात दर्शन घ्यायला. छानपैकी <clears throat> आपण तिथे आता पोहोचणार आहे या बोटीमधून. ही बोट सोडणार आपल्याला दिघीला, आणि दिघीवरून आपल्याला गाडी चालवत जायची आहे साधारण 50 किलोमीटर. म्हणजे जर तुम्ही मुरुडला असाल तर मुरुडवरून तुम्हाला हरिहरेश्वर साधारण 60 किलोमीटर वगैरे पडेल, म्हणजे विथ इन्क्लूड फेरी. तर तुम्ही कधी इकडे असं आलात तर तुम्ही आवर्जून ह्या रस्ता घ्या, कारण की इकडे आपल्याला पैसे जातात, पण याच्यामध्ये आपला फायदा होतो की आपलं डिस्टन्स वाचतं. फिरून गेलो तरी नाही म्हटलं तरी 20 किलोमीटर एक्स्ट्रा जातात ना रे भाई. <clears throat> फिरून गेलो तर 20 किलोमीटर एक्स्ट्रा जातात. तर ते तुम्ही जर बोटीतून गेलात इथून तर हा छान पर्याय आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी बोट लागेल. बोट आता जरा गेली आहे, ती जेव्हा परत येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवतो बोटीचा व्ह्यू. मस्त व्ह्यू आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या बसेस वगैरे गाड्या बिड्या जातात. खूप मोठी बोट आहे साधारण ती अशी, म्हणजे यामध्ये भरपूर गाड्या वगैरे असतात.
ओके मित्रांनो, हेच आहे. आता तुम्हाला मी काही फोटो पाठवतो, म्हणजे ह्याच्यावरती ठेवतो तुम्हाला, आता स्क्रीनशॉट दिसतील तुम्हाला तिथे, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन मिळेल, तुम्हाला सूचना वगैरे आहेत त्यांच्या काही, तर तुम्ही बघा. आणि आता तुम्हाला दाखवायला आवडेल, हे बघा, ही अशा प्रकारची मोठी बोट आहे. ऐश्वर्या नाव आहे बोटीचं, ऐश्वर्या आहे काहीतरी नाव. आणि अशा प्रकारच्या मोठ्या म्हणजे फोर व्हीलर, मग अशी बोललो मी, फोर व्हीलर टू व्हीलर सगळ्या बसतात. तर ह्या प्रकारच्या अशा काही आहेत गाड्या. आणि आता ही बोट 10 वाजता सुटणार आहे, आता 9:30 झाले आहेत. बघूया आता कसा राहील आपला सफर. सफर एक नंबर. दाखवायला आवडेल. इथं बोट लागली, आता इथं तिकीट घर आहे, तर तिकीट काढायचं आहे. ते तिकीट तुम्हाला फेअर नंतर पाठवतो मी, सगळ्यांचे फेअर अवेलेबल आहे तिकडे. आपण तिकीट काढलं आहे आगरदांडा जेटीचं. आपल्याला एक इकडे भारी न्यूज कळली की ड्रायव्हरचे पैसे लागत नाही, तरी बघूया आता आतमध्ये गेल्यावरती कळेल काय विषय आहे. आता म्हणजे हे बघा, तुम्हाला दाखवायला आवडेल, 50 रुपये एका बाईकचे आहेत, म्हणजे दोन बाईक, आमचे दोन बाईक आहेत आणि 3 माणसं आहेत. त्याला बोललो मी 2 बाईक आहेत आणि 3 पॅसेंजर आहेत, तर ते बोलले ड्रायव्हर फ्री आहे. त्याच्यासोबत बघायला गेलं तर आपल्याला 2 बाईकचे पडले 50 रुपये, म्हणजे 2 बाईकचे पडले 110 रुपये ते GST वगैरे लावून. आणि पॅसेंजरचे म्हणजे फक्त एक माझा जो पिलियन रायडर आहे पॅसेंजर, त्याचे पडले 27 रुपये, म्हणजे टोटल 30 रुपये पडले. असे टोटल मिळून आपल्याला 140 रुपयेच पडलेत. सो it's interesting. आता आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला अजून काय विषय आहे, कळेलच पुढे. आता आपण गाडीत म्हणजे बोटीमध्ये चाललो आहे आपली गाडी घेऊन. तर तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवायचा फुल ऑन प्रयत्न करतो. बोट केवढी मोठी आहे, आपल्याला तिथे कितीच प्रकारचे गाड्या बसतात, म्हणजे 4 व्हीलर 2 व्हीलर कशा प्रकारचे बसतात, तुम्हाला दाखवायचा फुल मी प्रयत्न करीन. सो हे पहा, असा कायसा विषय आहे आत्ताचा. आपली मित्राची गाडी तिथे उभा आहे, सुमित तिथे आहे उभा, आणि आपल्याला गाडी आपल्याला यू टर्न फिरून लावायची आहे. खूप मोठी गाडी आहे मित्रांनो, खरंच म्हणजे खूप. मी फर्स्ट टाईम असा एक हा अनुभव घेतो आहे, नाही फर्स्ट टाईम नाही, सेकंड टाईम, सॉरी, तर सेकंड टाईम असा अनुभव घेतो आहे. पहिले आपण हाच अनुभव घेतलेला श्रीवर्धनला असताना, म्हणजे हरिहरेश्वरला असताना, तिथं पण या बोटी जातात अशा प्रकारच्या. सो असे काय असे विषय आजचा. तुम्हाला पुढचे ॲडव्हेंचर्स कसं आहे ते तुम्हाला सांगतो. जसं तुम्हाला मगाशी बोललो की तुम्हाला वरून मी एक व्ह्यू दाखवतो छानपैकी, तो हा बघा असा काहीसा व्ह्यू आहे आत्ताचा. इकडे छानपैकी अशा मोठ्या गाड्या वगैरे खूप साऱ्या मोठे, म्हणजे असं एकदम छान असं इकडे मोठीच्या मोठी बोट आहे आणि खूप रिजनेबल आहे मित्रांनो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण रेवस ते म्हणजे सॉरी भाऊचा धक्का ते रेवस आपण जो हा जो ट्रॅव्हलिंग केला त्याच्यापेक्षा इथे ही मच बेटर आहे. ही वाली बोट आणि ह्या बोटीमध्ये असणारं म्हणजे पैसे लागतात ते खूप कमी लागतात. असं काहीसं आहे आत्ताचा. हा तुम्ही व्ह्यू बघून घ्या एकदा जरा फक्त, खूप छान आहे. हे बघा या साईडला म्हणजे समोर डोंगर दिसतात, I think त्या साईडला कुठेतरी दिघी असेल, माहिती नाही, बघूया आता तुम्हाला अपडेट देत जाईन मी. आता आपण भेटूया डायरेक्ट दिघीला. हे बघा मित्रांनो, एवढ्या सगळ्या गाड्या आपण यामध्ये बसतात, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, जवळजवळ 10-11 गाड्या मोठ्या मोठ्या कार झाल्या आणि त्याच्याच सोबत 12-15 बाईक्स बसतात. एवढी मोठी बोट आहे इथे, खरंच खूप छान वाटतो हा प्रवास करायला इथून. वर बोट मला वाटतं निघाले आता.
बघा अशा प्रकारे बोट निघाली आहे. तर आपली बोट निघाली आहे आगरदांडा जेटीमधून. आपण थोड्याच वेळात पोहोचू दिघी येथे. तिथून पुढे तर तुम्हाला प्रवासाची कंटिन्युटी सांगतो. तुम्ही तोपर्यंत बोटीची सफरची मजा करा. पण दिघी पोर्टच्या जवळ आलो आहे. तुम्हाला मी दाखवतो दिघी पोर्टचं लोकेशन. तुम्हाला आवडेल, खूप छान आहे व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आपण दिघी पोर्टच्या जवळ आलो आहे. आपल्याला तिकडून पुढे जायचं आहे हरिहरेश्वरला. साधारण 50 किलोमीटरचं अंतर कट करायचं आहे. रस्ता कसा असेल काय असेल तुम्हाला मी हे सगळे अप टू डेट देत जाईन. आता फक्त हे ह्या बोटीचा एन्जॉयमेंट करा. तर ही बोट आपली तिथे त्या समोरच्या हा जो पॉईंट दिसतोय तुम्हाला इथे, हा या पॉईंटला आपली बोट लागणार आता. आणि मग तिथून आपण पुढे आपली गाडी काढून पुढे निघायचं, पुढच्या प्रवासाला निघणार आपण. तुम्हाला अजून एक दाखवायला आवडेल हे बोट कसे चालवतात ते बघा, हे पण एकदा बघून घ्या. हे काका अतिशय शिताफीने एकदम प्रॉपर बोट चालवतात, एकदम प्रोफेशनल. ही मोठी बोट चालवायचं म्हणजे पण खूप मोठं काम आहे. तर असं काहीसा सीन आहे आत्ताचा. आणि हे बघा आता आपली बोट दिघी पोर्टच्या अगदीच जवळ आहे. चला मित्रांनो, तर तुम्हाला डायरेक्ट भेटतो बोटीच्या बाहेर. 5 मिनिटात आम्ही बोटीच्या बाहेर पडतोय आता.
अरे हा, हे निघू द्या की अजून
पब्लिक लगा
शेवट आहे आपली काळजी काय
नाही, थांब, हे लागू दे, एखादी गाडी निघू दे, मग आपण निघूया.
ड्रायव्हर घे खाली.
तर येस मित्रांनो, आता आपण इथून बाहेर पडतोय बोटीतून. तुम्हाला आता इकडचा एक छोटासा व्ह्यू दाखवतो, नंतर मग आपण तुम्हाला हळूहळू पुढे अपडेट देत जाऊ रस्त्याची. आगरदंडाला येताना पण रस्ता खूप छान आहे, म्हणजे एकदम आहे थोडा ऑफरोड पण आहे मध्ये, अगदीच नाही असं नाही, पण ठीक आहे आहे त्यातल्या त्यात रस्ता ओके आहे. आपण इथून बाहेर पडतोय, आपल्याला अभिषेकला पिकअप करायचं आणि पुढे आपल्याला निघणार डायरेक्ट आपण हरिहरेश्वरसाठी. मग रस्ता कसा असेल काय असेल तुम्हाला प्रॉपर अपडेट मी देत जाईन. बघत हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला बघायला पण छान वाटेल, मजा येईल. चला, हे इकडे थांबलेत आपले फ्रेंड लोक. इथून आपलं हरिहरेश्वर जिथं आपल्याला जायचं आहे ते एक्झॅक्ट 47 किलोमीटर आहे. 1 तास 7 मिनटं सांगतायत, मे बी उशीर होऊ शकतो, कारण रस्ता कसा आहे, ऑफ रोड आहे, प्लेन आहे, आपल्याला काहीच अंदाज नाही, कारण हा आपल्यासाठी फर्स्ट टाईम रोड आहे. तर आता आपल्याला 47 किलोमीटर कट करायचं आहे आणि आपण हरिहरेश्वरला पोहोचतो आहे. तर तुम्हाला मी सगळे प्रॉपर रस्त्याची अपडेट मध्ये मध्ये देत जाईन, तुम्हाला काय मध्ये व्ह्यूज असेल ते तुम्हाला दाखवेन. सो फक्त हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण आता काही मजा येणार नाही. मित्रांनो, जसं तुम्हाला मगाशी बोललो मी, आपण आता दिघीवरनं निघालो आहे. आपल्याला अजून 47 किलोमीटरचं अंतर कट करायचं आहे. रस्ता आत्ता तरी अप्रतिम आहे, म्हणजे सिमेंटचा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आता हा जस्ट रिसेंटली बनलेला रस्ता वाटतोय, कारण एकदम असा नवीन आहे थोडा आहे. आणि सिनेरी मित्रांनो खरंच अप्रतिम आहे. तुम्ही बघू शकता डोंगर आहे, डोंगराच्या अजून आपण असा रस्ता चालला आहे. खूप छान रस्ता आहे हा आता तरी. जेव्हा आपण दिव्याकडे जवळ पोहोचू तेव्हा तुम्हाला सांगतो रस्ता पुढे कसा आहे. जसं मी मगाशी बोललो की तुम्हाला मी अपडेट देतोय रस्त्याची, तुम्ही करत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खरंच मस्त कळेल, पूर्ण इन्फॉर्मेशन कळेल व्यवस्थित. चलो, इथे एक रस्ता आहे जिथून तुम्ही बघू शकता, हा तो नाका आहे ज्या नाक्याचा मी उल्लेख करत होतो. इकडे राईटला आपण दिव्या आगारसाठी रस्ता जातो, दिव्या आगार बीच वगैरे. हा रस्ता शॉर्टकट आहे, हा रस्ता चांगला आहे, पण हा रस्ता फिरूनचा रस्ता आहे. तो रस्ता तुम्हाला गुगलवरती तुम्हाला कळेलच थोड्या याच्यात. तर हा आपल्याला हा रस्ता घेऊन आपल्याला पुढे जाऊन श्रीवर्धनला जायचं आहे. श्रीवर्धनहून पुढे जाऊन आपल्याला हरिहरेश्वरचा रस्ता घ्यायचा आहे. सो स्टेट येऊन तुम्हाला सगळे. आता आपण चाललोय तिकडे हरिहरेश्वरला. तर मला सांगायला हवं, इकडे रस्ते छान आहेत, फक्त एवढाच विषय आहे की खूप नागमोडी वळण आहेत. मगाशी असा एक टर्न होता ना, लिटरली गाडी अशी थोडीशी झाली, म्हणजे पडली नाही पण असं एकदम टर्न झालेली. सो जरा तुम्ही जेव्हा जर तुम्ही चालवत येत असाल गाडीला तर जरा सांभाळून चालवा इथे रस्ते. पण रस्ते एकदम प्लेन आहेत, म्हणजे खड्डे वगैरे नाही आहेत ह्या रस्त्याला तरी. तर हा असा रस्ता हरिहरेश्वरपर्यंत असले अशी मी अपेक्षा करतो. पुढे तुम्हाला आता थोड्या वेळात हरिहरेश्वरला भेटणार आहे, तर हरिहरेश्वरला पण चाललोय. तर आता विषय असा आहे की आता आपण दिवे आगारच्या इथून पुढे निघालो आहे आणि आता आपल्याला जायचं आहे श्रीवर्धनच्या रस्त्याला. श्रीवर्धनमधून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे, तिथून आपल्याला पुढे हरिहरेश्वरला जायचं आहे. आता आम्ही थोडं मध्ये थांबलो, जरा वॉटर ब्रेक, थोडंसं रेस्ट थोडा. आणि रस्ते खूप छान आहेत, फक्त मध्ये थोडंसं काही ऑफरोड्स आहेत, असं अगदीच काय प्लेन नाही आहेत मध्ये. आता मध्ये गाव होतं एक दिवे आगार, तर तिकडे थोडी गर्दी होती, तर थोडी ट्रॅफिक जाम झाली होती छोटीशी, पण ती काय छोटीशी आहे, त्याच्यामुळे काय एवढा प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला स्ट्रेट जायचं आहे डायरेक्ट श्रीवर्धनसाठी आणि श्रीवर्धनवरून एक लेफ्ट मारायचं आणि पुढे आपण हरिहरेश्वरला कंटिन्यू करणार. ओके, सो चलो. आता आपण श्रीवर्धनला सोडलंय ऑलरेडी मगाशी. आता आपण चाललोय पुढे हरिहरेश्वरसाठी. आता हरिहरेश्वर इथून आहे 14 किलोमीटर अंतरावरती. असं थोडंसं फिरून रस्ता आहे, सरळ रस्ता नाही आहे. तर आता आपण त्या दिशेने चाललोय सरळ. तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवीन, म्हणजे हरिहरेश्वरला एंट्री करू. चलो. सो येस मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलेलं मी, आमचा आपला हरिहरेश्वरला आता पोहोचलो आहे आपण. तर आपल्याला इथून तर राईट घ्यायचं आहे आणि आपल्याला हरिहरेश्वरसाठी पुढचा रस्ता आहे. इकडे समोर असा हा गेट आहे छानपैकी. मागच्या टायमिंगला आलो होतो आम्ही तेव्हा तिकडे बांधकाम चालू होतं. आता छानपैकी बांधकाम कंप्लीट झालं आहे, आता तुम्ही पाहू शकता छानपैकी. आपल्याला इथून सरळ निघायचं आहे. बाईकवाल्यांसाठी काहीच नाही लागत, जे काय लागतं ते कारवाल्यांसाठी लागतं. बाईकवाले जातात सरळ निघून. हे बघा, असा काहीसा गेट आहे इथे. मी तुम्हाला खूप माझ्या असं इथून सरळ एंट्री गेट आहे आणि इथून काही अंतरावरती हरिहरेश्वरचं आपलं मंदिर आहे. आपण लास्ट टाइम आलो होतो समीरसोबत, तो त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर पाहून घ्या आधी. ते ज्यावेळी आलो होतो त्यावेळी खूप मस्त थोडा रस्ता खराब होता. आता खरंच रस्ता खरंच इम्प्रूव्हमेंट झाले, पहिल्यापेक्षा बेटर आहे रस्ता आता. तर आता आपल्या इथून सरळ जाऊन पुढे एक पार्किंगचा जागा आहे, तिथे जाऊन आपल्याला गाडी पार्किंग करायची आणि मग आपण तिथं पुढे जाऊन तुम्हाला पुढचे अपडेट देतो मंदिरामध्ये. ओके, चलो. बम बम बोले, हर हर महादेव. तर आपण आलोय मंदिरामध्ये. इथून असे आपल्याला गाड्या पार्किंग ठेवल्यात आपण इकडे आणि आता आपल्या इथून असा एंट्री गेट आहे. इथून पुढे जाऊन आपल्याला मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्याच पुढे एक छानसा व्ह्यू आहे, तो तुम्हाला मी नंतर तिकडे गेल्यावर दाखवीन शूटिंगमध्ये. व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर कंटिन्यू राहा, तुम्हाला मी तुम्हाला सगळे व्हिडिओ व्यवस्थित कळतील, सगळे म्हणजे सगळे तिकडे व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतील. सो चलो, हर हर महादेव, हर हर महादेव. सो आता आपण मंदिरात एंट्री करतोय मित्रांनो. खूप छान मंदिर आहे, म्हणजे त्यांनी मागच्या टायमाला पण आलेलो त्यावेळी पण असंच होतं, ह्याच्यामध्ये काही चेंजेस नाहीत, पण छान वाटतंय पुन्हा एकदा येऊन. सो असा काहीसा विषय आहे आत्ताचा.
ते चेंज किया रे भाई.
ओम हरिहरेश्वर. नाही रे, तेच आहे.
अरे घंटा काय
क्या चेंज किया
हे इकडे नव्हतं नाही सॉरी.
बोल ना तुला.
मी बघितलंच नाही, आपण डायरेक्ट
हां, मग तेच.
गर्दी आहे.
ओम नमः शिवाय. आज शनिवार है ना बाबा, सैटरडे भी है और लोगों को छुट्टी भी है 3 दिन की, तो लोग मजा कर रहे हैं 2 दिन का छुट्टी. तर असं काहीसं आहे आत्ताचा विषय. खूप मस्त छान मंदिर आहे. आपण सिद्धिविनायक मंदिर पण आहे इथेच बाजूलाच. इथे हे मेन शंकराचं मंदिर, ही मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे शंकराची, त्याच्यामुळे इकडे प्रचंड लाईन असते, गर्दी असते. आज शनिवार असल्यामुळे अजूनच गर्दी आहे, म्हणजे वीकेंड असल्यामुळे.
तर असं काहीसं मस्त असा मंदिरचा व्ह्यू आहे. तर मगाशी तुम्हाला मंदिर बघितलं, आता तुम्हाला सांगतो इथं प्रचंड गर्दी आहे आज विकेंड असल्यामुळे, शनिवार असल्यामुळे. तर आता बघूया कदाचित दर्शन घ्यायला मिळेल नाही मिळेल माहिती नाही. मी तुम्हाला प्रयत्न करतो दाखवायचा, पण आज ह्यावेळी खूप मुश्किल आहे. मागच्या टायमिंगला आम्ही आलो होतो त्यावेळी हा समेत काहीच गर्दी नव्हती, पण ह्यावेळी भरपूर गर्दी आहे.
काहीच नव्हती गर्दी.
तर आपल्याला असं वाटतं की मंदिराचं दर्शन होणार नाही, मग लांबूनच हर हर महादेव बोलून आपण दुसरे व्ह्यूज तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आता ह्याच्याच पलीकडे जसं एक व्ह्यू आहे, तर थोडंसं वर चढून तिकडे करायचं ते तुम्हाला दाखवतो. सो चलो ते उधर जाएंगे अभी. महादेव. आता ह्या ज्या मंदिराच्या आम्ही आवारात आहोत आता इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, प्रसिद्ध म्हणजे त्याच्याच बाजूला असल्यामुळे ते आहे, एक छान मंदिर आहे. दर्शन झालं आहे आमचं इकडे. आता आज आता असा विषय झाला आहे की इथं खूप लाईन आहे यावेळी, कारण आता विकेंड पण आला आहे, शनिवारचा दिवस पण आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की आपलं दर्शन नाही होणार. तर आता लांबूनच आपण पाया पडूया आणि इथून आता निघायचं आहे आपल्याला. तो व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी. इकडे जस्ट मंदिराच्या जस्ट त्या साईडला आहे, तर समुद्र दिसतो असा छानपैकी तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तुम्ही बघाच तो व्ह्यू. आता थोड्या वेळात निघू आम्ही तिकडे. मंदिराच्या साईडने दोन रांगा आहेत. एक रांग जाते वरच्या दिशेला, जिथं आता आपण चाललो आहे, जे मला मगाशी बोललेलो की व्ह्यू आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, अशा छानशा पायऱ्या आहेत वर जायला. असा काहीसा व्ह्यू आहे हा. तरी इथं अजून सुरुवात आहे, वर गेलो तर तुम्हाला अजून छानसा व्ह्यू बघायला मिळणार आहे. सो चला आता वर अजून जाऊन बघूया.
रिक्षा झाला.
<laughs> वाव. सो मित्रांनो, इथे तुम्हाला मगाशी बोललेलो एक व्ह्यू आहे, तो व्ह्यू काही असा आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान आहे इकडे लोकेशन. हे असं इकडे छानपैकी समुद्र आहे, असं खाली थोडं जायचं आहे इकडे आपल्याला. आता आपण आलो तिकडून चढून, ते साधारण 30 ते 35 पायऱ्या आहेत, त्या चढताना फुल हालत झाली, पण मजा आली. अशी कायची हालत आहे. आता आपण तिकडे खाली चाललो तर तुम्हाला तिकडे पुढची इकडे शूटिंग दाखवतो, तिकडे तुम्हाला खालचं थोडंसं व्ह्यू दाखवतो. चलो तलो तलो, <laughs> कसं नाही तलो.
वरती आता कसली फाटणार.
तर आपण तिकडे चाललो आहे. खरंच खूप छान व्ह्यू आहे मित्रांनो. आणि लास्ट टाईम आम्ही जेव्हा आलो होतो ना त्यावेळी इथे खाली उतरता नाही आलं आम्हाला, कारण आपण खूप थकलेलो, आम्ही खूप त्यावेळी थकलेलो. आता नाही तसंच आहे. आता आपल्याला जायचं आहे खाली, सगळं तुम्हाला दाखवतो प्रॉपर. उतरायला सुद्धा साधारण 20-25 पायऱ्या आहेत, म्हणजे आता परत चढताना सुद्धा आपल्याला थोडी कसरत करावी लागणार आहे. आत्ताही मला कसरत करावी लागली होती, कारण मला काय तेवढंसं चालायचं वगैरे अनुभव म्हणजे एवढं चढायचा अनुभव नाही आहे माझ्या, असं डोंगरांवरती वगैरे ट्रॅकिंगचा मला अनुभव नाही आहे विशेष. सो आता आपण तिकडे चाललो आहे. हे बघा त्याचं व्ह्यू खूप अप्रतिम व्ह्यू आहे, खूप छान व्ह्यू आहे. चला चल रे, हो चला. तो असं काहीसं व्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूप छान आहे हे हरिहरेश्वरचं. ह्या एरियात जर तुम्ही हरिहरेश्वरला कधी आलात, मंदिराचं दर्शन घेतलं तर ह्या ठिकाणी आवर्जून या. हां, थोडासा कसरत आहे, नो डाऊट, मी पण केली, तुम्हीही करा, पण हे नजारा अनुभवायसाठी तुम्हाला इथपर्यंत तरी यावंच लागेल. सो चलो अभी हम भी मजा लेते हैं और फिर निकलेंगे. एक नंबर आहे मित्रांनो, खरंच खरंच बघण्यासारखं आहे इकडे, खूप छान बघण्यासारखं आहे इकडे, सीन आहे एकदम मस्तच. वाव, एक नंबर आहे मित्रांनो, खरंच मजा आली बघायला, हे सगळं बघण्यासारखं आहे. बघा मित्रांनो, आता आपण जिथून आलो ते असा काहीसा विषय आहे. तिथून आपण तिथं त्या पॉईंटवरून असं खाली आलो आणि आता हे डोंगर वगैरे बघा, खूप छान नॅचरली एकदम, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं. आम्हाला वाटलं तेवढंच आहे, पण तसं नाही, इकडे पुढे अजून खूप सारं तुम्हाला बघायला मिळेल. असं कोरीव म्हणजे नॅचरली कोरीव काम केलेले दगड आहे तिकडे. आणि हा सातांग समुद्र, आपला अरबी समुद्र, खूप अनएक्सपेक्टेड होता. मी लास्ट टाईम आलो होतो त्यावेळी आम्ही इथं आलो नव्हतो. आत्ता असं वाटतं की त्यावेळी पण यायला हवं होतं, पण हरकत नाही. आत्ताही तुम्ही एन्जॉय करू शकता देव व्ह्यू, अप्रतिम, खूप सुंदर. बैंगन बैंगन, वाव, काय सिनेरी आहे, वाह. इथं यायचा पैसा वसूल झाला. काय बोलतो सुमित, इथे आने का पैसा पूरा वसूल हो गया यार. पिछले बार की तरह मागच्या वेळी आल्यावर तिच्या आला इथपर्यंत यायला पाहिजे होतं आपल्याला. खूप सारे व्ह्यूज गेले. आपण आहोत हरिहरेश्वरमध्ये. तुम्ही मगाशी जे व्हिडिओ म्हणजे मगाशी जे तुम्ही बघितलं असेल व्ह्यू, त्याच्यामध्ये समुद्र वगैरे आहे, छानपैकी डोंगर आहे. आम्ही तिथे वर चढलो. आता प्लॅनिंग चालू होता दिवेआगारचा गणपती करायचा, पण कदाचित नाही होणार, कारण आपली जी बोट आहे, जी आपण ज्या बोटीने मगाशी आपण आलो, तुम्ही मगाशी बघितलं असेल, तर त्या बोटीमध्ये जाण्यासाठी आपल्याला लवकर लवकर निघावं लागेल, जेणेकरून आपल्याला ती बोट मिळेल आणि आपण त्या बोटीमधून फटाफट आपण जाऊन आपण रिटर्न मुरुडला जाऊ शकू आगारदांड्याला. सो असा काही आजचा विषय आहे. आता बघूया पुढे जाऊन, आता एकदा परत जर दिवेआगारचा गणपती जर आपल्याला ऑन रोड मिळाला, दर्शन मिळालं तर आपण दर्शन घेऊन पुढे जाऊ, नाही मिळालं तर आपण सरळ बोट पकडून डायरेक्ट आपण मुरुडला जायचं. सो चलो देखते क्या होता है.
Good evening friends, आपण जसं आतापर्यंत बघितलं, श्रीवर्धन झालं आपलं, हरिहरेश्वर, श्रीवर्धन आहे सॉरी, हरिहरेश्वर झालं, दर्शन झालं, किंवा जसं जसं की बोललो जे ते झालं. दिवेआगाचा गणपती आपल्याला करायचा होता पण वेळ नव्हता, वेळेचा अभाव होता आणि अभिषेकला इकडे स्पोर्ट्स करायचं होतं, वॉटर स्पोर्ट्स करायचं होतं. सो आम्ही इथं पटापट निघालो मुरुडसाठी. खूप अप्रतिम दिवस होता आजचा, म्हणजे वर्थ झाला, कारण आम्ही एवढे सगळे ट्रिप केले, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये सगळे. तर मला एवढंच बोलायचं आहे की आता हा आपला आजचा दिवसाचा एंड आहे, म्हणजे पार्ट 2चा एंड आहे हा. तर भेटूया आपण आता तिसऱ्या पार्टमध्ये, लवकरच येईल तो पण. So bye bye.